नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sarvadnya education या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आहे तीन जुलै. आजच्या दिवसाचे जेवढे काही चालू घडामोडीचे महत्त्वपूर्ण प्रश्न बनत असतील ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण काय काय पाहणार तर भारतातील पहिले ग्रीन डेटा सेंटर कोठे उभारण्यात आले, महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्य सचिव कोण बनले आहेत, त्यानंतर भारतीय सैन्याने ऑपरेशन बिहाली सुरू केले आहे याबद्दल माहिती पाहणार आहोत, बोनालू महोत्सव दोन हजार पंचवीस, त्यानंतर धर्मचक्रवर्ती पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला, या सर्वांबद्दल आपण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला सुरुवात करतोय. पहिला प्रश्न, भारतातील पहिले ग्रीन डेटा सेंटर कुठे स्थापन होत आहे? तर भारतातील पहिले ग्रीन डेटा सेंटर हे उत्तर प्रदेश या राज्यामध्ये स्थापन होत आहे. दोन हजार सत्तावीसपर्यंत वीस हजार मेगावॅट अक्षय ऊर्जा निर्मितीचे उद्देश उद्दिष्ट हे या प्रकल्पाचे आहे. ग्रीन डेटा सेंटरची रचना ऊर्जा कार्यक्षम, पूर्णपणे सुरक्षित आणि भविष्यातील गरजांना अनुकूल करण्यासाठी केली आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न पाहूया. शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाला योग्य किंमत मिळावी यासाठी महाराष्ट्र सरकारने हेजिंग डेस्क कुठे स्थापन केले आहे? तर महाराष्ट्र सरकारने हेजिंग डेस्क हे पुणे येथे स्थापन केले आहे. बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय गा ग्रामीण परिवर्तन यानी स्मार्ट प्रकल्पाअंतर्गत महाराष्ट्र सरकारने पुण्यात हेजिंग डेस्क सुरू केले आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनांना योग्य किंमत मिळावी आणि त्यांचे उत्पन्न वाढावे हे हेजिंग डेस्कचे उद्दिष्ट आहे. सुरुवातीला हे डेस्क कापूस, हळद, मका या पिकांना समाविष्ट करेल आणि नंतर आणखी पिकांचा समावेश त्यामध्ये करण्यात येणार आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर ऑप्शन क्रमांक ए राकेश कुमार यांची महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, कोणती संस्था के सिक्स हायपरसॉनिक पाणबुडी प्रक्षेपित बॅलिस्टिक क्षेपणास्त्र विकसित करत आहे? तर के सिक्स हायपरसॉनिक हे क्षेपणास्त्र डी आर डी ओ या संस्थेमार्फत विकसित केले जात आहे. ही संस्था हैदराबाद येथील डी आर संरक्षण संशोधन आणि विकास संघटना याचाच अर्थ डी आर डी ओ प्रगत नौदल प्रणाली प्रयोगशाळेद्वारे विकसित केले जात आहे. याचा उद्देश धोरणात्मक प्रतिबंधकता आणि नौदल शक्ती मजबूत करणे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. पाचवा प्रश्न, भारतीय सैन्याने ऑपरेशन बिहाली नावाची मोहीम कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशात सुरू केली आहे? तर ऑपरेशन बिहाली ही मोहीम भारतीय सैन्याने जम्मू काश्मीर या राज्यामध्ये सुरू केली आहे.
ही मोहीम जम्मू काश्मीरमधील उधमपूर जिल्ह्यात लष्कर आणि जम्मू काश्मीर पोलिसांनी सुरू केली आहे. त्यानंतर अमरनाथ यात्रेपूर्वी सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी हे ऑपरेशन विशेषतः सुरू करण्यात आले आहे. त्यानंतर सहावा प्रश्न, बोनालू महोत्सव दोन हजार पंचवीस कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर हा महोत्सव तेलंगणा या राज्यामध्ये साजरा केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न, जी एस एल येथील आठ एफ पी व्ही प्रकल्पाअंतर्गत भारतीय तटरक्षक दलात समाविष्ट केलेल्या पहिल्या जलद पेट्रोल जहाजाचे नाव काय आहे? तर अदम्य हे पहिल्या जलद पेट्रोल जहाजाचे नाव आहे. गोव्यात भारतीय तटरक्षक दलात याचा समावेश करण्यात आला आहे. अदम्य भारताच्या वाढत्या जहाजबांधणी ताकदीचे प्रदर्शन करते आणि आत्मनिर्भर भारताच्या दृष्टिकोनाचे समर्थन करते. त्यानंतर आठवा प्रश्न, नाटो शिखर परिषद दोन हजार पंचवीस कोठे आयोजित केली जात आहे? तर नाटोची दोन हजार पंचवीसमधील शिखर परिषद ही हेग, नेदरलँड येथे आयोजित केली जात आहे. नाटोचा फुल फॉर्म होतो नॉर्थ अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन. नाटोची स्थापना ही चार एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नास रोजी करण्यात आली होती. यामध्ये सध्या बत्तीस देश सदस्य आहेत आणि बत्तीसवा सदस्य आहे स्वीडन. नाटोचे मुख्यालय आहे ब्रुसेल्स आणि बेल्जियम येथे. त्यानंतर नववा प्रश्न, राष्ट्रीय उद्यानांच्या व्यवस्थापनावर आधारित व्यवस्थापन प्रभाविता मूल्यांकन दोन हजार वीस पंचवीसमध्ये कोणते राज्य अव्वल स्थानावर आहे? तर यामध्ये केरळ हे राज्य अव्वल स्थानावर आहे. हा अहवाल केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाने प्रक्षेपित केला होता. यामधील पहिले तीन देश आहेत, स्टार्टिंगला एक नंबरला केरळ, दोन नंबरला कर्नाटक आणि तीन नंबरला पंजाब आहे. त्यानंतर दहावा प्रश्न, जून दोन हजार पंचवीसमध्ये जैन समाजाकडून धर्मचक्रवर्ती पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर या पुरस्काराने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सन्मानित करण्यात आले आहे. जैन समुदायाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना धर्मचक्रवर्ती ही पदवी प्रदान केली. ही प ही पदवी प्रदान करण्यामागील कारण म्हणजे प्राचीन जैन मंदिराचे पुनरुज्जीवन, पारंपरिक शिक्षणाचा प्रसार, अहिंसा, संयम आणि आत्मकल्याण यासारख्या जैन मूल्यांच्या प्रसारासाठी पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली केलेल्या प्रयत्नांसाठी त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यानंतर अकरावा प्रश्न आहे, दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरील भारतातील सर्वात लांब ॲनिमल ओव्हरपास कॉरिडॉर जून दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या व्याघ्र प्रकल्पात उघडण्यात आला? तर हा कॉरिडॉर रणथंबोर व्याघ्र प्रकल्प राजस्थानमध्ये उघडण्यात आला. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि या सेशनच्या पी डी एफसाठी sarvadnya education या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा.